फक्त आठवणी उरल्या तेवढ्या, बाकी काय नाही. शाळेत आलो तो पोरी न्यायला. शनिवार आहे आज. पोरं खेळते तिकडे मैदानात. मैदानावर पोरं खेळतात. बस आली न्यायला. इकडे मुली खेळते त्या ग्राउंडवर. आज शनिवार. आपणाला येत होती का हो बस न्यायला शाळेत? बस येत नव्हती ना, काय येत नव्हतं आपणाला. ही शाळा आहे, ही पण शाळा आहे. ही माझी अंजू.
कुठे तुझं आयडेंटिटी कुठे? काढलंय, फोटो लावायचे तिथे. कुठे ती? नाही, नाही, तुझं कुठे पण ती आयडेंटिटी पहिले शाळेतून तिकडे न्यावं लागेल का? आता घेतलं होतं ना.
खेळायचं तसं आहे ना आता. चालले मुलं वर्गात. शाळेत आलो होतो न्यायला पोरीला, म्हणून चला लाईव्ह तर घेऊ. फक्त आठवणीच उरल्या का नाही आपल्याकडे, बाकी काय नाही. शनिवार आहे आज.